दुर्गामाता रस्त्यावरील चेंबर फुटल्यामुळे वाहनधारक त्रस्त. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा आणखी एक ढिसाळ कारभार समोर आला आहे. कल्याणमध्ये उघड्या चेंबरमध्ये अनेक वाहने पडून अपघात होत आहेत. केडीएमसी आयुक्तांचा बंगला ते काळा तलावमधील दुर्गामाता रस्ता असून सध्या हा चर्चेचा विषय बनला आहे. या रस्त्यावर सकाळपासून उघड्या चेंबरमुळे सुमारे 40 ते 45 गाड्या या चेंबरमध्ये अडकल्या, तर 15 ते 20 बाईकस्वार या चेंबरमुळे पडले आहेत. यात 8 जण जखमी झाले आहेत. त्यांना स्थानिक नागरिकांनी यावेळी मदत केली आहे. त्यानंतर वारंवार याबाबत केडीएमसीच्या अधिकाऱ्यांना या अपघाताबाबत कळवण्यात आले, मात्र कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यानंतर संतप्त नागरिकांकडून हा रस्ता बंद करण्यात आला आहे. त्यानंतर केडीएमसीचे अधिकारी या ठिकाणी पोहोचले आहेत व त्यांनी रस्त्याची डागडुजी केली, मात्र पुन्हा चेंबर फुटले. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी या गलथान कारभाराचा निषेध व्यक्त केला आहे.
माझं विजय गांगुर्डे आहे नाव.
हां, सकाळपासून किती गाड्या पडल्या आणि किती जण जखमी झालेत?
मोटरसायकलवाले तर 10-15 लोक पडलेले आहेत, त्याच्यामध्ये कोणाचा जीव पण जाऊ शकला असता.
हम्म.
आणि मोठ्या गाड्या आल्या तर त्याच्यामध्ये फोर व्हीलर वगैरे आले, पण आम्ही स्वतः त्यांना डायव्हर्जन वगैरे करतोय म्हणून त्यांचे जीव वाचू राहिले आहेत. पण याचं गांभीर्य प्रशासनाला काहीच नाही आहे. आणि ह्याच रोडवरती पुढे जो आहे आयुक्तांचा पण बंगला आहे, त्या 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 स्वतः पण ह्या रोडनेच जात असतात, तर त्या किती हे गांभीर्याने घेऊ राहिलं ते कळत नाही. आणि सकाळपासून आम्ही ऑलरेडी महानगरपालिकेला इथले जे स्थानिक कार्यकर्ते समाजसेवक आहेत, कपिल सर म्हणून आहेत, त्यांनी पण क्लिप्स वगैरे पण पाठवलेले आहेत. पण सकाळपासून आत्ता किती वाजलेत, 5 वाजले, 5:30 वाजले, अजून काही हे झालेलंच नाही आहे. प्रशासन जागा होणार आहे का? जसं आता कालचीच लेटेस्ट गोष्ट आहे, डोंबिवलीमध्ये एवढा काय हे झालेलं आहे, वित्तहानी झालेली आहे, लोकांचे जीव गेले आहेत. म्हणजे ज्यावेळेस लोकांचे जीव जाणार आहे त्याच वेळेस हडबडून जागा होणार आहे का? त्याच्याशिवाय आधी करायचंच नाही आहे का काही कामं?
30 ते 40 गाड्यांचा अपघात होतोय. विशेष म्हणजे स्थानिक दुकानवाले किंवा नागरिक असो की इथे अपघात होऊ नये, लोकांना दिशा देण्यासाठी सकाळपासून इथे थांबलेले आहेत. आता 5 वाजता ते अर्ध्या तासापूर्वी इथे आम्ही स्वतः रस्त्यावरच्या गाड्या बंद केल्या अक्षरशः, तेव्हा हा रस्ता बंद झाला आहे. आणि त्यानंतर त्यांना पालिकेला एक हा खड्डा बुजवण्यासाठी किंवा हे ड्रेनेजचं झाकण बुजवण्यासाठी त्यांना सहकार्य आमच्यामुळे झालं आहे. आता आम्ही 112ला सुद्धा फोन केला, पोलीस कंट्रोलला सुद्धा केला, पण प्रशासनाचे प्रत्येक विभाग एकमेकांच्या अंगावरती ढकलून मोकळे होतात. आम्ही सदर माहिती प्रत्येक विभागाला दिली, पण त्या विभागाचं आपत्ती व्यवस्थापन असो किंवा कंट्रोलला त्यांचं काम आहे की त्या त्या विभागाला कळवणं की इथे असं असं हे झालेलं आहे. मागणी अशीच आहे की ट्रॅफिक कंट्रोलचा एक टोल फ्री नंबर एक कल्याणकरांना मिळावा की त्यांना आम्हाला की सांगता येईल, की त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल की असं असं इन्सिडंट होत असतात, पण त्यांच्यापर्यंत आमचा कोणताही संपर्क होत नाही आणि ऑनलाईन जे नंबर दिलेले आहेत किंवा टोल फ्री नंबर दिलेले आहेत ते लागतसुद्धा नाही.
आम्ही सकाळीच अधिकाऱ्यांना मेसेज केला होता 7 वाजता की अशा ठिकाणी चेंबर पडलेले आहेत, नागरिकांच्या तक्रार होत्या. आणि त्यानंतर आम्ही इकडे बघितलं तर कमीत कमी सकाळपासून ते 40 ते 50 बाईक हे पडले आहेत. कारण का फोर व्हीलर गेल्यानंतर पाठीमागणारी बाईक आहे ही पडते. आणि असं हे असताना सुद्धा सकाळी 7 वाजल्यापासून एकही कर्मचारी आणि एकही ठेकेदार इकडे आला नाही. आणि आत्ता येतात ते. आत्ता काय येतात ते, जेव्हा आम्ही हा रोड बंद केला, लोकांनी आणि मुलांनी, इकडच्या स्थानिक लोकांनी हे बघितलं की गांभीर्य काही आहे, बाईक पडतात आहे, त्यामुळे सगळ्या फोर व्हीलर इथे आम्ही थांबून ठेवल्या. रोड बंद झाला, त्यानंतर हा मेसेज गेल्यानंतर आता अधिकारी इकडे आलेले आहेत.
अच्छा.
त्यांचं असं म्हणणं आहे की ते ब्रेकर जो आहे तो ब्रेकर आम्हाला भेटत नाही आहे. तो ब्रेकर मिळाल्यानंतर आम्ही आज संध्याकाळी आज काम करू, पण तोपर्यंत आम्ही हा रस्ता बंद ठेवणार. स्थानिकांकडून एकालाही इकडनं जाऊन देणार नाही, कारण का पुढचे अपघात आम्हाला टाळायचे आहेत.
Loknayak news.